सर्वोच्च न्यायालयानं कायद्यात बदल केल्यानंतर Mumbai त पुन्हा एकदा डान्स बार सुरू होणार आहेत. दोन हजार पाच पासून Mumbai तील डान्स बार बंद होते, जे आता पुन्हा सुरू होणार आहेत. डान्स बारचा नेमका माहोल असतो कसा, नेमक्या कोणत्या नियमात सर्वोच्च न्यायालयानं बदल केले आहेत, याचा डान्स बारमधून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांनी.
डान्स बारबाबत सुप्रीम कोर्टाने नेलेल्या निर्णयानंतर पुन्हा एकदा Mumbai तील छमछम सुरू व्हायची शक्यता निर्माण झाली आहे. आपण सध्या आहोत बोरिवलीतील एलोरा बारमध्ये. तुम्ही जर बघितलं तर दोन हजार पाच पासून हा संपूर्ण बार बंद होता, मात्र या डान्स बारमध्ये आता पुन्हा एकदा छमछम सुरू होईल अशी शक्यता या बारच्या मालकांनी व्यक्त केली आहे. तुम्ही जर बघितलं तर डान्स बार नेमका कसा असतो, त्याचा नेमका माहोल काय असतो हा दाखवायचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतोय. दोन हजार पाच पासून याला फक्त बार करण्यात आलेलं होतं. जे सरकारने नियम टाकलेले त्यानुसार हा बार किंवा डान्स बार बनवण्यात आलेला होता. तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण रोषणाई या बारमध्ये केलेली आहे आणि जो मध्ये प्लॅटफॉर्म एक क्रिएट करण्यात तयार करण्यात आलेला आहे, त्या प्लॅटफॉर्मवरती बारबाला असायच्या, त्या नाचायच्या, त्याच्या त्याच्या बाजूला एक तटबंदी करायचा निर्णय सरकारने घेतलेला होता. त्या तटबंदीच्या बाहेर बारबाला जाऊ शकत नव्हत्या आणि जे ग्राहक होते ते आत येऊ शकत नव्हते. मात्र आता हे सगळे नियम सुप्रीम कोर्टाने काढलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर या डान्स बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत आणि हा निर्णय देखील सुप्रीम कोर्टाने रद्द केला आहे. सुप्रीम कोर्टाने जे काही नियम घातलेले त्या नियमावलीनंतर इथला डान्स बंद झालेला होता, मात्र आता तो पुन्हा सुरू होईल अशी आशा इथल्या मालकांनी व्यक्त केलेली आहे. जे सरकारने नियम घातलेले होते त्या नियमांची एक प्रत तुम्ही आजही बघू शकता. जर नियमांचं उल्लंघन झालं तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. कोणत्याही प्रकारची अश्लीलता इकडे इथे करण्यास मनाई आहे. एवढंच नव्हे तर पैसे फेकण्यास देखील मनाई असल्याचं या नियमावलीत लिहिलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार सोळा साली जे नियम घातलेले होते त्या नियमात सुप्रीम कोर्टाने बदल केलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरा ची एक जी अट होती ती सुप्रीम कोर्टाने काढलेली आहे. ज्या बार बाला आहेत त्या बारमध्ये नृत्य देखील करू शकतात आणि डान्स बार आहेत त्यात मद्य मद्य सर्व देखील केले केलं जाऊ शकतं. अशा अनेक अटी सुप्रीम कोर्टाने आता काढलेल्या आहेत आणि म्हणूनच आता लवकरच बार सुरू होतील असं मत जे बार मालकांचे जे असोसिएशनचे नेते आहेत त्यांनी केलेलं आहे आणि हा सगळा सुप्रीम कोर्टाचा निर्णय सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार सोळा साली हा निकाल निर्णय दिलेला होता, कायदा केलेला होता. आता राज्य सरकार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला कशा प्रकारे तोंड देतं आणि कशा प्रकारे बार सुरू होऊ नयेत म्हणून कोणती पावलं आता राज्य सरकार उचलतं याकडे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह सचिन गाड, झी मीडिया, Mumbai.